पंधरा मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कुणाचंही मन न दुखवता सर्वांशी प्रेमानं वागावं. ज्याला चार पैसे शिल्लक टाकावेत असं वाटत असेल त्यानं पहिली कोणती गोष्ट करायची तर ती ही की कोणाचंही कर्ज होऊ देऊ नये. हे साधलं की मग खर्च थोडा कमी करण्याचा यत्न करावा, म्हणजे सहजच शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढावं असं वाटत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला मुठमाती देणं जरूर आहे. नंतर ते प्रेम कसं वाढेल याच्या उद्योगाला लागावं. चुकूनसुद्धा कोणाचं मन दुखावणार नाही अशी दक्षता घेणं जरूर आहे. एखाद्याला काठी मारली किंवा अन्य तऱ्हेनं देहाला दुखापत केली तर ती थोड्याफार वेळानं भरून निघेल आणि त्याच्या हातापाया पडून माफी मागितली तर तो माणूस क्षमाही करेल. पण मन दुखावण्या इतकी वाईट गोष्ट दुसरी नाही. मन दुखावणं म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखावल्यासारखं आहे. कारण भगवंतानं जे आपल्या विभूती सांगितलेल्या आहेत त्यात मी मन आहे असं सांगितलंय. सत्याचं व्रत चांगलं आहे हे खरं, पण सारासार विचार प्रत्येक ठिकाणी अवश्य लागतो. एखादा माणूस असं म्हणाला की मी एक सत्य तेवढंच जाणतो, मला बाकी काही माहीत नाही, आणि सत्य बोलताना आई बाप, माणसं, देव, गुरु या मी कुणालाच ओळखत नाही, तर अशा माणसाला काय म्हणावं? एक सत्य पाळण्याच्या नावाखाली जर असल्या पूज्य विभूतींचे अवमान करण्याचे दहा गुन्हे होत असतील तर त्या सत्याला चांगलं म्हणायचं का? अहो, चोरी करण्याकरता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचं मन दुखावेल म्हणून चोरी करू देणं हे योग्य म्हणता येईल का? सारांश काय, प्रत्येक गोष्टीमध्ये सारासार विचाराची गरज आहे. समजा एका बापाला चार मुलं आहेत. त्या चारांपैकी एकाला गोड आवडतं, दुसऱ्याला आंबट आवडतं, तिसऱ्याला तिखट आवडतं आणि चौथ्याला तेलकट आवडतं. आता प्रत्येकाच्या या रुची वैचित्र्यामुळं जर ते भांडायला लागले तर भांडण कधीच मिटणार नाही. आणि जर भांडण मिटवायचं असेल तर त्या चौघांनीही एकमेकांच्या रुचीकडं दुर्लक्ष केलं पाहिजे, हे पहिलं काम. आणि पुढं प्रेम वाढवण्याकरता ज्या एका बापाचे आपण चार मुलं आहोत त्याच्याकडं दृष्टी ठेवणं हे दुसरं काम.
म्हणजे साहजिकच पहिल्या गोष्टीचा विसर पडून आपण सर्व बंधू आहोत ही जाणीव डोळ्यांसमोर राहून प्रेमाचं पोषण होईल. कशाही परिस्थितीत एकमेकांशी सलोख्यानं आणि प्रेमानं राहणं या सारासार विचाराचं पालन प्रत्येक भावानं केलं तर कोणाचंही मन न दुखवता कुटुंबात समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. साधकाच्या घरात इतकं प्रेम असावं की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असं झालं पाहिजे. जानकी जीवनस्मरण जय जय राम.